कार्यकर्ते व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिबिर आहे, मोफत रक्त तपासणी ठेवलेली आहे, कशा संदर्भात?
द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येते, पण ज्या ज्यावेळी गरज असते समाजासाठी त्या त्यावेळी या आरोग्य शिबिराचं पण आयोजन केलं जातं. प्रथम कोरोनाच्या काळामध्ये द्रोणागिरी स्पोर्ट्सनेच पहिलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गर गरीब गरजूंना धान्य वाटप वगैरे चालू केलं. नंतर ते उशिरा सर्व ठिकाणी चालू झालं. हाच एक भाग असून आम्ही बऱ्याच ठिकाणी असं द्रोणागिरी स्पोर्ट्सचे कार्यकर्ते सर्व क- अ, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. जसं काही कार्यकर्त्यांना सूचना आल्या की आपण असे आरोग्य शिबिर वगैरे ऑर्गनाईज करूया म्हणून इनोविजन डॉक्टरांचा पण मला त्यांचा फोन आला होता. मी त्यांचा संपर्क साधला आणि लगेच आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली. मग डोंगरी, फुंडे, पांजे आणि तिन्ही गावांसाठी आज या ठिकाणी आयोजित केलं आहे. या ठिकाणी पांज्या गावचे सरपंच आहेत, दुसऱ्या गावचे पण, फुंडे गावचे पण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्या पुढचा पण आम्ही अ, दुसऱ्या ते- दोन तीन गावामध्ये आमचं प्लॅनिंग आहे. आजचा कसा प्रतिसाद बघतो आणि त्या निशा त्याप्रमाणे डॉक्टरांची चर्चा करून पुढचा कार्यक्रम पण घेतो. आणि मी सर्वांना ते आवाहन करेन की या कार्यक्रमामध्ये, या आरोग्य क्षेत्रात जास्तीत जास्त सहभाग लाभ घ्यावा. डॉक्टरांनी पण विनंती केली आहे की जे गरीब गरजू वगैरे असतील, ज्यांना जी काही मदत लागेल त्यांना त्या त्याप्रमाणे त्या त्या क्षेत्रात ते अ, त्यांची जी आवश्यकता असेल ते नक्कीच मदत करतील असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी भाग घ्यावा आणि या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. नाही नाही द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशन यावर्षी आपलं पंचवीस वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे, म्हणून त्यानिमित्तानं आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आता हे पं द्रोणागिरी स्पोर्टची स्थापना होऊन दोन हजार एकला स्थापना झाली आणि यावर्षी आमचं पंचवीस वर्ष आम्ही we are celebrating twenty fifth year silver jubilee. तर त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन सर्व क्षेत्रामध्ये आमचं चालू आहे. मग त्याच्यामध्ये प्रशिक्षण असेल किंवा या आरोग्य शिबिर असतील किंवा आणखी सामाजिक कार्य असेल, त्याचाच एक भाग एक बनव. निवडणुकीचा किंवा राजकारण याच्यामध्ये काही संबंध नाही. आम्ही स्पोर्ट्समध्ये कुठला बॅनर लावत नाही, फक्त स्पोर्ट्सचा बॅनर असतो. हे सर नॉन पॉलिटिकल आहे संपूर्ण टोटल. द्रोणागिरी स्पोर्ट्स अकॅडमी पहिल्यापासून आहे. त्याच्यामध्ये सर्व धर्मसमभाव आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणतं राजकारण वगैरे नाही.
ओके.
म- मी पांजेगावचा विलास किसन पाटील, माजी सरपंच. महादेव घरत मा मा- यांची माझी दोस्ती जवळजवळ बावीस वर्ष आहे. अजून अतूट नातं आहे दोघांचं. तर त्यांना एक सल चढली होती अशी मनामध्ये का माझ्या उरणमध्ये दोन द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशन व्हावा न माझ्या इथून तरुण खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पोहोचावं. एक कार्यक्रम करता करता त्यांच्या एक मनामध्ये पुन्हा एक सल झाली का माझे आज समाजामध्ये वयोवृद्ध माणसं कमी दिसायला लागले, तर वयोवृद्ध माणसासाठी डोळे चेकअपचं एक शिबिराचं आयोजन केलं आणि तब्येतीला दुर्लक्ष होत चाललं आहे. आताची पिढी फास्ट ट्रॅकमध्ये चालली आहे, ते इमोशनमध्ये जाताना करते काही गोष्टी निर्णय घेतात ना का म- व- वयोवृद्ध लोकांना सुद्धा बघ बघायची प्रवृत्ती झालेली आहे. आज लो- समाजामध्ये बघायला होतं तर देवापेक्षा पैसा प्यारा झालेला आहे. पण हे उद्दिष्ट न ठेवता माधवकरने असे अ, डोळ्यांना शिबिर ठेवलं आहे, चांगलं उ- काम केलेलं आहे. समाजामध्ये माणसं जगली पाहिजे, माणसांचं शेवट सुविधा मिळली पाहिजे, हे त्यांचा हेतू आहे. त्या
माझे नाव लखपती असराम पाटील, मी पांजे सरपंच. अ, माधव घरतनी जे अ, आईस चेकिंगसाठी जे दरवर्षी म्हणजे दरवर्षी ते लावतात द्रोणागिरी असोसिएशनच्या प्र- माध्यमातून, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. कारण त्यांना अशीच परमेश्वर का दरवर्षी अशीच एक ऊर्जा देऊ आणि असेच कार्यक्रम त्यांनी राबवो अशी आमची मनापासून त्यांना हे आहे आणि त्यांना शुभेच्छा.
ही ऊर- ही ऊर्जा मिळण्यासाठी तुम्ही स्वतःही डोळ्याचा चेकअप करून घेतलात, कशा प्रकारे तुम्हाला वाटलं?
हो. नाही नाही चांगलं आहे. आणि त्यांच्या डॉक्टरांचं जे मनोगत आता ज्यांनी जे बोललं त्यांच्यावरून असं वाटतंय का त्यांची सेवाभावी जी होतोय, म्हणजे ज्यांनी सेवा विदाऊट एनी कॉस्ट ते सेवा करतात, तर त्यांचे तर मनापासून आभार.
ओके ओके. च्या माध्यमातून तुम्ही आज घरत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तुम्ही फोन केला किंवा काही असाल एक नागरिकांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, तुमच्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य काय?
आपलं हॉस्पिटलचं नाव आहे इनोव्हेशन I hospital आणि लेझर सेंटर. आपले तीन सेंटर्स आहे सर. एक आहे सगळ्यात मोठं सेंटर आहे उलवेमध्ये. आता हे उलवेचे जे सेंटर आहे त्याच्यात ते दोन हजार पाचशे स्क्वेअर फीटचं सेंटर आहे. तिकडे ऑपरेशन्स वगैरे सगळं होतं. आपण एका आठवड्यात पंधरा ऑपरेशन्स करतो तिकडे, ज्याच्यात पाच ऑपरेशन आपण फ्री किंवा कमी पैशामध्ये चॅरिटी करतो. आता आपण अजून दोन ब्रांचेस उघडं केलं आहे, एक आहे द्रोणागिरीमध्ये आणि एक आहे उरणमध्ये. आता हे आपले सॅटेलाईट सेंटर्स आहे. बेसिकली आप आपला एकच उद्देश आहे हॉस्पिटलचं की जेवढे लोक ज्या ज्या लोकांना डोळ्यांचं चेकअपची सुविधा उपलब्ध होत नाही, आपण तिकडे गेलं पाहिजे आणि त्यांना हे कळलं पाहिजे की त्यांना मोतीबिंदू आहे. आता डोळ्यांचं चेकअप हे खूप महत्त्वाचे आहे, कारण आफ्टर पॅन्डेमिक कोविडच्या नंतर लोकांना माहीतच नाही की त्यांचा डोळा एवढा खराब झालेला आहे, त्यांना मोतीबिंदू आहे, त्यांना चष्माचा नंबर आहे. तर माझ्या ॲक्च्युली सरांचं खूप मी आभारी आहे, कारण मला असं वाटलं की एकतर हे डेफिनेटली फक्त सेवा आहे, आपल्याला काय उद्देश नाही, आपण निशुल्क करतो सगळं. आणि आपली एकच इच्छा आहे की जेवढे लोक आपल्या आपल्याला आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊ शकतं चेकअपसाठी. सरांना मी सांगितलं आहे, कधीही तुम्हाला वाटलं कोणतंही गरजू पेशंट असलं बिंदास मला फोन करा. पैशाबद्दल काय टेन्शन नका घेऊ, आपण पैशासाठी हे करत नाही सर, फक्त सेवासाठी करतो.
सर, एक चॅरिटीच्या माध्यमातून नागरिकांसाठी कशा प्रकारे सुविधा दे- देण्यात येतील आणि त्याच्यासाठी नागरिकांनी काय करायला पाहिजे?
सर, चॅरिटी आपण आपल्याकडे एक चॅरिटेबल विंग आहे हॉस्पिटलचं. त्यांना फक्त आपल्या हॉस्पिटलला फोन करायचं आणि सांगायचं की मला हे हे ऑपरेशन करायचं आहे. आणि खूप पेशंटला आपल्या हॉस्पिटलला येतं, मला भेटतं. आपल्या आपलं एक स्टाफ आहे फक्त जे चॅरिटेबल पेशंटशी बोलतं. आपण आपलं हे असतं की पेशंट जे गरजू असलं, त्यांच्याकडे जर नॉर्मल आपलं राशन कार्ड असलं किंवा ते अफोर्ड करू शकत नाही, त्यांना फक्त आपल्याला अप्रोच करायचं आणि सांगायचं आहे की मला अफोर्ड होत नाही. आपण त्यांच्याशी काय प्रश्न विचारत नाही, त्यांना डायरेक्टली आपण चेकअप करतो. ज्यांना आपल्याला वाटतं की हो ते थोडं अफोर्ड करू शकतं, त्यांना आपण चांगली लेन्स थोडं कमी पैशामध्ये पण टाकतो. तर ते ॲक्च्युली आपलं एक पूर्ण प्रोसेस असतं की पेशंट आपल्याला रीच आउट करतं, त्याच्यानंतर आपण त्यांच्याशी बोलतो आणि डिसिजन घेतो की आपल्याला फ्रीमध्ये करायचं आहे की एकदम कमी कमी करायचं आहे. ते आपलं सर नॉर्मली दोन प्रकारचे ऑपरेशन असतं.
चष्माबद्दल वगैरे.
एक आहे चिरा मारून ऑपरेशन. चिरा मारून जेव्हा ऑपरेशन करतं तेव्हा इंजेक्शन देतं, ब्लेडनी टाके मारावं लागते, ब्लेडनी ऑपरेशन करतं आणि पट्टी लावतं. आता याच्यात एक प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा पट्टी लावतं तर एक दिवस पट्टी राहते, पुढच्या दिवशी पेशंटला काळा चष्मा द्यावा लागतं, कधी कधी पेशंटला तीन चार दिवस अंधारात बसावं लागते. लेझरने जेव्हा आपण ऑपरेशन करतो, आपण बिना इंजेक्शन, बिना टाके, बिना पट्टीचं करतो. म्हणजे पेशंट एक वाजता हॉस्पिटलला आला, दहा मिनिटात ऑपरेशन करून दोन वाजता घरी, आणि आपण पेशंटला सफेद चष्मा देतो, काळा चष्मा देत नाही. पेशंट घरी गेल्यानंतर सगळं काम करू शकतं, स्वयंपाक करू शकतं, मुलांशी खेळू शकतं, टी व्ही बघू शकतं, लाईटमध्ये बसू शकतं. तर लेझरचं हे ॲक्च्युली हे ॲडव्हान्टेज आहे, कारण पेशंटला असं नाही वाटत की मी अपंग झालं एक दिवसासाठी. तर त्याच्यामुळे आपण लेझरनीच ऑपरेशन करतो. चिरा मारून आपण ऑपरेशन दोन वर्षापासून बंद केलं आहे कंप्लीट.
अ, द्रोणागिरी स्पोर्ट्स तर्फे खूप चांगले उपक्रम महादेव घरत साहेब राबवत आहेत, त्यांचे आभार तुम्ही कशा प्रकारे मानाल?
सर ॲक्च्युली सरांचं माझं अ, तो एक आठवडा अगोदरच मी त्यांचं ओळख झाली आणि अ, सरांनी एवढा चांगल्या प्रमाणे माझ्याशी फोनवर बोललो त्यांना. आणि मला बघा, नॉर्मली आपण जेव्हा कोणाला फोन करतो, एवढ्या मोठ्या माणसाला फोन करतं, ते फोन उचलत नाही आणि चेकअप, पण सरांनी म- दर दर दिवस मी त्यांना फोन करत होतो, ते मला फोन रिसीव्ह केलं आणि मला एवढं अ, सन्माननी त्यांशी माझ्याशी बोललं त्यांनी, तर मला खूप आवडलं sir. Thank you so much sir. आणि मी त्यांना सांगितलं आहे पुढे पण आपण हे कॅम्प्स करूया, दर एक महिन्यात दोन महिन्यात एक एक कॅम्प जे जे ज्या ठिकाणी करायचं आपण करूया. मला खूप आवडेल असं करायला, सेवा पण असेल आणि एक थोडंसं मेवा पण भेटेल आपल्याला.
धन्यवाद.
Thank you.
<laughs>
सरपंचांची पाहिजे सरपंच आहे. दोन.